Ambarnath परिसरात सध्या वेगाने उभारल्या जाणाऱ्या नव्या इमारतींमध्ये चोऱ्यांच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. नव्याने बांधकाम सुरू असलेल्या इमारतीमधील फ्लॅट्समध्ये कोणीही राहत नसल्याचा फायदा घेत अट्टल चोरट्यांच्या टोळ्या इलेक्ट्रिक वायरिंग, नळ, लाद्या आदी साहित्य चोरून भंगारात विकून मोठा नफा मिळवत आहे. असाच प्रकार पालेगाव येथील विश्वजित एम्पायर एनेक्स या इमारतीत घडला असून रात्रीच्या वेळी कोणीही नसताना चोरट्यांनी मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक वायरची चोरी केली. मात्र तेथील नागरिकांच्या सतर्कतेमुळे या चोरट्याला रंगेहात पकडण्यात यश आलंय. नागरिकांनी तात्काळ पोलिसांना बोलवून आरोपीला त्यांच्या हवाली केलं. गेल्या काही महिन्यांपासून अशा प्रकारच्या चोऱ्या सातत्याने घडत असताना पोलीस प्रशासनाने या प्रकरणी ठोस पावले उचलली पाहिजे असा आरोप नागरिकांनी केलाय. मात्र या प्रकरणी दाखल झालेल्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून गुन्ह्यात चोरी केलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.